काय? तद्भव शब्द. गोष्टीच्या माध्यमातून असं की एका गावामध्ये बहीण भाऊ राहत होते. काय राहत होते? बहीण भाऊ राहत होते. ज्यांचं आडनाव काय होतं रे? ढवळे होतं. ज्यांचं आडनाव काय होतं? ढवळे होतं. दोघंही जण अडाणी होते. दोघंही जण काय होते? अडाणी होते. ते आपल्या गावातच एका शेतामध्ये राहायचं आणि त्यांचं जे घर होतं हे जुन्या पद्धतीचं होतं. घर काय होतं? जुन्या पद्धतीचं होतं. एवढं जुनं होतं की त्या घराला भिंती पण नव्हत्या आणि दार पण नव्हते. भिंती पण नव्हते आणि दार पण नव्हते. कसे बसे ते शाळेत जायला निघाले होते. त्यातही त्यांच्यासोबत काहीतरी प्रसंग घडतो. शाळेतून घरी जात असताना कसे चालले होते ते? कासवाच्या गतीने चालले होते. शाळेतून घरी जात असताना त्यांच्या पाठीमागे रानातील काही प्राणी लागले. त्यांच्या पाठीमागे रानातील काही प्राणी लागले. त्या प्राण्यांमध्ये वाघ, चित्ता, माकड आणि निळा साप. वाघ, चित्ता, माकड आणि निळा साप. ठीक आहे. भावाकडे जे हातामध्ये कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड त्याने मारून फेकली त्या प्राण्याच्या दिशेने, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. ठीक आहे. नंतर तो पायाचे चाक करून पळू लागला. नंतर तो पायाचे चाक करून पळू लागला. पळता पळता त्याच्या पायामध्ये काटा घुसला. पळता पळता त्याच्या पायामध्ये काटा घुसला. काट्यामुळे त्याच्या पायाचं चामडे निघाले. काट्यामुळे त्याच्या पायाचे चामडे निघाले. कसे बसे ते घरी गेले. घाम आल्यामुळे त्यांनी हात, पाय, शिर आणि माथा धुतलं. घाम आल्यामुळे त्यांनी हात, पाय, शिर आणि माथा धुतले. तहान लागल्यामुळे पाणी पिले. तहान लागल्यामुळे ते काय? पाणी पिले. आणि काहीतरी अजून थंड घ्यायचं म्हणून काय पिले? ताक पिले. ताक हे घरचंच होतं, कारण त्यांच्या घरामध्ये खूप सारे पाळीव प्राणी होते. त्यामध्ये गाय होती, वासरू होतं, बैल होतं, मांजर होतं आणि गाढव होते. काय होते? गाय, वासरू, बैल, मांजर आणि गाढव. ठीक आहे. त्यांनी ठरवलं की असे संकट आपल्या जीवनामध्ये भविष्यात येऊ शकतात, म्हणून त्यांनी काय ठरवलं? देवळात जायचं. आणि देऊळ जे आहे ते कुठं होतं रे? वडाच्या झाडाखाली होतं. गावातल्याच एका वडाच्या झाडाखाली काय होतं? देऊळ होतं. देवळात जात असताना त्यांनी सोबत काय घेतले? कोवळे पान घेतलं, फूल घेतलं, हळद कुंकू घेतले, दूध घेतली, साखर घेतली. ठीक आहे. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी आगीच्या साहाय्याने दिवा लावला. दिवा विझू नये म्हणून त्यात काय टाकले? तेल टाकले. बहिणीनं भावाच्या कपाळावर काय लावला? टिळा लावला. ठीक आहे. आणि विनंती केली की आमच्या घरचा जो कावळा आहे, ज्याची चोच आणि पंख एका विंचवाने तोडून टाकले आहे, त्या विंचवाला काय कर तू? विंचवाला काय कर?